Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर देवळा तालुक्यातील विठेवाडी व झिरे पिंपळ शिवारातील शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केंद्र व राज्य शासनाचे शेतकरी विरोधी चुकीच्या धोरणाचा सामुदायिक रोष व्यक्त केलाय. ज्यांनी केली वारंवार शेतीमालाची निर्यात बंदी त्यांनाच आता मतदान बंदी, अशा प्रकारे घोषणाबाजी करत तशा आशयाचे फलक विठेवाडी येथील चौफुलीवर लावून निषेध व्यक्त करण्यात आला. ज्यांनी आमच्या शेतीमालाची माती केली त्यांना येत्या लोकसभा निवडणुकीत मातीत गाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी खूनगाठ बांधून घोषणाबाजी करत निर्यात बंदी करणाऱ्या मोदी सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. शहरी भागातील मतदारांची मर्जी सांभाळण्यासाठी ग्रामीण भागातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बळी दिला जातो आहे. याला आपण सर्व ताकदीनिशी विरोध करून येणाऱ्या निवडणुकीत आपली संघटित ताकद दाखवून दिली पाहिजे, असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केले. गावातील तरुणांनी भव्य फलक लावून विधिवत पूजन करण्यात आले. गावकऱ्यांनी फलकासमोर जुन्या उन्हाळी कांद्याची पूजा करून केंद्र सरकारला सद्बुद्धी सुचावी म्हणून संक्रांती निमित्ताने साकडे घातले. प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी विठेवाडी झिरे पिंपळ गावातील शेकडो कांदा उत्पादक तसेच राजा शिवछत्रपती तरुण मंडळाचे कार्यकर्ते, गावातील सामाजिक कार्यकर्ते निंबा निकम, प्रवीण निकम यांच्या शिवप्रेमी मित्रमंडळाने लक्षवेधी फलक लावून अनावरण करण्यात आले. आदिती ठाकूर, Daksh News, Deola, Dahiwad.